चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मानसिंग खोराटे यांनी आपली उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांना वाढता प्रतिसाद पाठिंबाचा मिळत आहे. त्याच धर्तीवर गडहिंग्लज पूर्व भागातील राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आज जाहीर प्रवेश केला. त्याचबरोबर गोडसाखरचे संचालक बी एम पाटील व अरुण गवळी व कार्यकर्त्यांनी देखील आज मानसिंग खोराटे यांना पाठिंबा दिला व गोड साखर आपण पूर्ववत सुरू करावी यासाठी देखील साकडे घालून आज त्यांना विधानसभेसाठी पाठवण्यासाठी पाठिंबा दिला.
विधानसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीसाठी शासनता निर्माण करणारे काही मंडळी आपल्या चंदगड विधानसभा मतदारसंघात आहेत. मला काल परवा दोन दिवस कानावर पडलं, मानसिंगराव खोराटे फक्त वातावरण निर्मिती करत आहेत, ऐनवेळी ते ह्या ह्याच्यातून माघार घेतील असं काही लोकांनी लोकांना भासवत आहेत. पण मित्रांनो, मी आज साहेबांच्या वतीनं सांगू शकतोय, जर कुठल्या पक्षाकडनं उमेदवारी मिळालं तर पक्षाकडनं, नाही मिळालं तर अपक्ष म्हणून साहेब निवडणूक लढवतील याची मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतोय. आणि महत्त्वाचं, रस्ते, गटार, पाणी, आरोग्य, शिक्षण हे सरकार शंभर टक्के काम करत असते. ह्याच्या पुढं जाऊन खोराटे साहेब आम्हाला शब्द दिलेत, रोजगार निर्मितीसाठी काही ठिकाणी गडहिंग्लजच्या पूर्व भागामध्ये एक दोन तीन प्रोजेक्ट उभा उभा करण्याचं त्यांनी मानस आहे आणि ते नक्कीच करतील अशी मी आशा बाळगतोय. आणि आपल्या गडहिंग्लजच्या पूर्व भागातून आम्ही जी मंडळी आलो आलेलो आहोत, प्रत्येक गावातल्या कुठल्या दूध संस्था असू दे, सेवा संस्था असू दे, ग्रामपंचायत असू दे, कुठं ना कुठं व्यक्ती पदावर असलेली काही मंडळी आपण घेऊन आलेलो आहोत आणि त्या सर्वांच्या वतीने मी खोराटे साहेबांना जाहीर पाठिंबा देत असतोय, जाहीर पाठिंबा देत आहे. आज गडहिंग्लज तालुका अखिल भारतीय सरपंच संघटनेच्या वतीनं मी अध्यक्ष नात्यानं साहेबांना जाहीर पाठिंबा देतोय आणि थांबतोय. धन्यवाद.
गडहिंग्लज पूर्व भागातून आलेले शेतकरी बरेच मंडळी आज गडहिंग्लज भागातून किंवा चंदगड भागातून खरोखरच आज शाश्वत असं राजकारण पाहिजे आहे, तसे उमेदवार आमचे मानसिंगरावजी खोराटे साहेब आहेत.
गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये चंदगड तालुक्याचे राज्यकर्ते या दौलत कारखान्याकडे बघितलं नाही. अतिशय शेतकऱ्यांच्या बाजूनं कोणीच उभा राहायला तयार नव्हतं. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं होतं. खरोखर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती जी अगदी घटली होती आणि तशाच वेळी एक पुढाकार घेऊन खोराटे साहेबांनी दौलत कारखाना चालवायला घेतलं आणि एक महाराष्ट्रामध्ये एक नवी दिशा देणारी ही कारखाना उल्लेखनीय म्हणून केले खोराटे साहेबांनी. तसंच साहेब गडहिंग्लज तालुक्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात इच्छा आहे की गडहिंग्लज कारखाना सुद्धा साहेब तुम्ही चांगल्या पद्धतीनं चालवावं आणि त्या कामगारांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, वेळोवेळी जसं तुम्ही दौलत कारखान्याचं बिल दिला जात आहे, कामगारांचा प्रश्न मिटवता जात आहे, तशा पद्धतीनं गडहिंग्लज कारखाना सुद्धा या गडहिंग्लजकरांच्या शेतकऱ्यांचं फार मोठं साहेब इच्छा आहे की तुम्हीच हा कारखाना चालवू शकताय आणि तुम्हीच कारखाना चालवायला पाहिजेच असं या शेतकऱ्यांची मोठी भाव इच्छा आहे साहेब. आणि जसं महाराष्ट्रामध्ये एक तुम्ही बऱ्याच वेळा मी बघितलोय की हा कामगारांचा प्रश्न होता, या चंदगड तालुक्या कारखान्याचा कामगारांचा प्रश्न होता, अवघ्या एका तासाभरामध्ये त्या कामगारांचा प्रश्न सोडवून या महाराष्ट्रामध्ये एक चांगलं एक नंबरचं काम केलं साहेब. अशीच पद्धतीनं आमच्या या गडहिंग्लज कारखान्याचा कारखान्यात सुद्धा शेतकऱ्यांची फार मोठी इच्छा.
इलेक्शनसाठी उभे असणारे आमचे नेते मानसिंगरावजी खोराटे साहेब, आमच्या नेसरी विभागातील सांबरेकर इनामदार संजू, त्याचबरोबर आलेले माझे सगळे सहकारी आणि विशेषतः पूर्व भागातून जे लोक आलेत की मग ते बाळासाहेब पाटलांचे हे असतील किंवा आमचे गवळे असतील, काळाबगोळ असतील, गेल्या तीस चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये गडहिंग्लज तालुक्यातल्या सगळ्या संस्था आमच्याकडे होत्या. तालुका संघापासून मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, टी डी सी बँक असेल, दूध संघ असेल, ह्या सगळ्याच संस्था आमच्याकडे होत्या. तसं खोराटे साहेबांच्या नेतृत्वात आज ह्यो कारखाना त्याने अतिशय सुंदरपणाने, लोकांना वाटत होतं कारखाना चालतोय का नाही का की त्याच्यापूर्वी I P Patil साहेब ते ते बंद त्यांचा झाला, त्याच्या अगोदर त्यांनी दुसऱ्याला दिला होता कारखाना. हे ह्या सगळ्या पाठीमागे मी ह्या कारखान्यासंदर्भात जात नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की कारखाना चालणार नाही, खोराटे साहेब इथं काय करणार नाहीत आणि त्यांचे अजून सुद्धा डाव काय काय आहे तो भाग वेगळा आहे, परंतु खोराटे साहेबांनी कारखाना चालवून ह्या शेतकऱ्यांचं आणि कामगारांचं आयुष्य फुलवलंय. एवढं ह्या इथल्या लोकांनी जाणून त्यांची म्हणजे दक्षता घ्यावी आणि प्रत्येकाने असं ठरवलं पाहिजे. ह्या चंदगड तालुक्यातल्या लोकांनी प्रत्येकाचे अनुभव आलेत, मला तरी सगळ्या लोकांचा अनुभव आला आहे. गोपाळरावांना मदत केली, बाबा कुपेरांना मदत केली, श्रीपतरावांना मदत केली, हत्रे साहेब तरी आमचे नेतेच होते. म्हणजे ह्या सगळ्यांना मदत करत असताना डॉक्टर घाळीपासून आम्ही काम केलेले. महाडिक साहेबांनी सांगितले की ह्याला मदत करा, त्याला मदत करायची, ह्याला दुसऱ्याला मदत करा, दुसऱ्याला मदत करायची, असं करून आमचा गट संपवायचा पाळी म्हणजे प्रसंग आला. तर हे सगळं इथं हो इथं होत असताना आम्ही एवढंच म्हणणार आहे, आज जो गडहिंग्लज कारखाना साहेब विषयाला विषयांतर करा म्हटला, बोला म्हटला तर बोलतो नाही, तर मी बोलत नाही. का? कारण गडहिंग्लज कारखाना अतिशय चांगला, नलवडे साहेबांनी कारखाना मुक्त करून दहा कोटी ठेवले ते, परंतु त्या लोकांनी त्यावेळी सुद्धा नलवडे साहेबांनी दगडं घेऊन पाठ लावली. चांगलं करणाऱ्याला चांगलं कोण म्हणत नसतंय. तर मला एवढाच उद्देश सांगायचा आहे की हा का कारखाना तुमचा चाललाय सुदैवानं. खोराटे साहेबासारखे परमेश्वर ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये भेटलेत. तुम्ही सगळ्या लोकांनी माझी विनंती आहे, आम्ही तरी गावागावात घराघरात मी काय करणार आहे, ग्रामपंचायतीला जशी वार्डा असतात तुम्हाला सगळ्यांना आता हे सांगतो, आपण त्या त्यावेळी करायचं आहे. ग्रामपंचायतीला जी वार्डा असतात त्या वार्डा वार्डाप्रमाणे त्या त्या भागातले एक पाच दहा पाच दहा लोक नेमायची, त्या त्या लोकांनी त्या वार्डातच काम करायचं, इकडं तिकडं तिकडं इकडं काय करायची गरज नाही. असे आम्ही जर सगळ्यांनी केला तर मतदान किती पडल हे तुम्हीच सांगू शकाल, मी सांगण्यापेक्षा. काही ठिकाणी गावातले सत्तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के होतील, काही ठिकाणी बूथ सुद्धा लागणार नाहीत. परवा खासदारकीच्या वेळी आमच्याकडे बूथ सुद्धा लागला नाही. ह्या ज्या गो गोष्टी आहेत ह्या अतिशय चांगल्या आहेत. आता फडके बिडके ही सुद्धा म्हात्रे साहेबापासून असलेली माणसं सगळीच लोक यायला आता गावातले. आता मला वाटतं तेरणी तेवढे नंजनावर किंवा देसाई किंवा ही बाकीचे कोण लोक आलेली नसणार काय हा आलेत काय, ही सगळी आली.
साहेब, आता आपण मानसिंग खोराटे यांना पाठिंबा दिलेला आहे.
होय होय.
मानसिंग खोराटे आमदार झाल्यानंतर आपल्या काय अपेक्षा असतील?
आमच्या अपेक्षा एवढ्याच ना की ह्या तालुक्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लोकांची दिशाभूल करून ठराविक कॉन्ट्रॅक्टदारांना पोचलं जाते ते न करता सर्वसामान्य माणसापासून तरुण वर्गापासून सगळ्या शेतकऱ्यापासून सगळ्यां सगळ्यांना सुखशांती लाभावी, एकटाच कोण मोठा होता कामा नये, ही आमची पहिली अपेक्षा असणार आहे. साहेबांनी कारखाना अतिशय सुंदरपणे चालवलेला आहे. त्यांच्या ऊसाच्या दराच्या बाबतीत किंवा बाकीच्या बाबतीत कुठलाही प्रश्न काय आलेला नाही, त्यामुळे तोही काय प्रश्न नाही. त्यामुळे ही एक पहिली आमची अट असणार आहे. ज्या गावातून पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील किंवा रस्त्याचे प्रश्न असतील ते रस्त्याचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याची सोय, आरोग्याची सोय, शिक्षणाच्या सुविधा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या माणसाला मूलभूत गोष्टी ज्या लागणार आहेत त्या खोराटे साहेबांच्या आमच्या अपेक्षा असणार आहेत. आमच्या मोठ्या कुठल्या अपेक्षा नसणार. तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. एवढे बेकार आहेत रस्ते रस्त्यात आता शासनाचं काय चाललंय हो? हा लेक लाडके आणि अमुक तमुक म्हणायचं, किती दिवस पैसे देणार आहेत त्यांच्यावरही का मला हे करायचं नाही. आम्हाला कसं उभं राहायला लागेल, काय करायला लागेल, प्रसंग पडला तर सांगलीसारखं सुद्धा आम्ही करू.
गडहिंग्लज कारखान्याविषयी ब ब बोलायचं झालं तर काही दिवसापूर्वीच माझी डॉक्टर चेअरमन साहेब, डॉक्टर साहेबांशी बोलणी झाली. सोबत आमच्यासोबत अरुण गवळी साहेब पण आलेले आहेत, आळवळ साहेबांच्या मिसेस पण डायरेक्टर आहेत. तर आमचं त्याच्याविषयी बोलणं चालू आहे. अर्थातच सर्वप्रथम मी बघेन की आता खूप कमी कालावधी राहिलेला आहे, त्याच्यामुळे एवढ्या कमी कालावधीमध्ये काही डिसाईड करणं थोडंसं कठीण आहे. पण एक लाँग टर्ममध्ये म्हटलं तर त्याच्यावर डिस्कशन्स करून कसा तो कारखाना त्यांचं ते चालवू शकतील, काही आर्थिक पुरवठा आम्ही करू शकू का, एक नाही झाल्यास त्यांच्याशी सल्लामसलत करून थोडंसं आम्हाला कमिशनरपर्यंत जावं लागेल, कदाचित कॉपरेटिव्ह मिनिस्टरपर्यंत जावं लागेल आणि मग तो आम्हाला चालवायला द्यायचा झाला तर थोडंसं पंधरा वर्षाच्या पेक्षा थोडी जास्त कालावधी होऊ शकते का, याच्यावर विचार करून तसे परमिशन्स काढून आम्ही तो ह्या सीझनचं मी आता बोलत नाही, कारखाना समोर इलेक्शन समोर आहे, ते उगाच इलेक्शन समोर बघून स्टेटमेंट दिल्यासारखं होईल त्याच्या. आणि मी तुम्हाला माहीत आहे मी राजकारणी माणूस नाही, नाहीतर मी म्हटलं असतं मी उद्यापासून चालू करतोय, कारण माहीत आहे की इलेक्शन नंतर कारखाने चालू झाल्यावर त्या अगोदरच इलेक्शन झालेले असणार आहेत, मी माझा फायदा उठवलेला असणार, तसं मी अजिबात फायदा उठवणार नाही. पण एक मी तुम्हाला गॅरंटी देतो की पुढचा जो सीझन असेल तो शंभर टक्के गडहिंग्लज कारखाना हा पूर्ण क्षमतेने चाललेला असेल, ही माझी शंभर टक्के ग्वाही आहे.